हा.
लंबाट हा हिरव्या शर्टवाला आरती नाही काय
ते आता गेले तू.
पहा, मांडवगण
बाराशे.
नाही, ती काम करतोय तो,
फराटा येथे
हा.
काम करतोय, पैसे घेतो तो.
या ठिकाणी मात्र अशा बेवारस लोकांची सोय करण्यासाठी पोलीस यंत्रणा सुद्धा मागे सरकते. आणि सर्वात शेवटी लोक म्हणतात ना, समाजासाठी पोलीस असतात, परंतु या ठिकाणी मात्र ते सुद्धा म्हणतात चट उठून जाईन. म्हणजे ही सामाजिक दृष्टिकोन आहे का पोलीस यंत्रणेचा? हे अतिशय महत्त्वाचे आणि विचार करायला लावणारी ही बाब आहे. आणि सध्या मांडवगण फराटामध्ये सध्या असे परप्रांतीय अथवा जे बकाल आहेत, काही वॉन्टेड असतील, काही गुन्हेगार प्रवृत्तीचे असतील, यांचा सुळसुळाट मात्र दोन तीन दिवसाला एक व्यक्ती सापडत आहे. आणि अशा यांना वेळ देण्यासाठी पोलीस यंत्रणा सुद्धा कमी पडते. महाराष्ट्र पोलीस समाजासाठी सर्वात शेवटी ज्याला नाही कोणी त्याला पोलिसांची हमी असं जरी ब्रीद वाक्य असेल तरीही सध्या मांडवगण फराटा येथे मात्र ही वेगळी अवस्था तर नाही ना, अशी चर्चा मात्र समाजात होत आहे.